नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. तपास यंत्रणांनी केलेल्या छळाची विक्रम भावे, जुवेकर यांची कहाणी. जळगाव येथे दाभोलकर हत्या आणि मी पुस्तकाचे प्रकाशन. दाभोलकर हत्या प्रकरणातून निर्दोष सुटलेल्या विक्रम भावे यांनी दाभोलकर हत्या आणि मी या एकशे बावन्न पानी पुस्तकात केलेले आहे. या पुस्तक प्रकाशनाचे कार्यक्रम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी होत आहेत. जळगाव येथेही नुकताच भैयासाहेब गंधे सभागृहात झाला. या कार्यक्रमास लेखक भावे, सनातन संस्थेचे प्रवक्ता अभय वर्तक, हिंदू जनजागृती समितीचे प्रशांत जुवेकर अँड भरत देशमुख अँड प्रवीण जंगले हे मान्यवर उपस्थित होते. दाभोलकर हत्या प्रकरणात न्यायालयाच्या निकालानंतर सिद्ध झालेली दुसरी बाजू नेमकी काय? सनातन प्रवाहाचा अकरा मे दोन हजार चोवीस ला प्रसिद्ध अंक दिला गेला. या दाभोलकर हत्या प्रकरणाच्या सुनावणीची सर्व माहिती आहे. याशिवाय दाभोलकर हत्या आणि मी या पुस्तकाचे लेखक भावे यांचे दाभोलकर हत्या खटल्याशिवाय आणि जुवेकर यांची गोवा बॉम्बस्फोट या दोन्ही गुन्हे प्रकरणात अनुक्रम भावे व जुवेकर यांनी असे अडकविण्यात आले. त्यांचे सविस्तर तपशील दोघांनी व्याख्यानात दिले आहे. काही तपशील अंगावर शहारे आणणारे आहेत. याचप्रमाणे आजची बातमी संपली.